जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज 18 जून 2024 आहे आणि आजच्या दिवशी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते Varanasi उत्तर प्रदेश येथून PM Kisan योजनेचा 17 हप्त्याचे सायंकाळी ठीक 5 वाजता वितरण सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना काही जशी तुमची नोंदणी झालेली आहे त्यानुसार हा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. काहीला 12वा असेल, काहीला 13वा असेल, म्हणजे ज्या पद्धतीने आपली नोंदणी झालेली आहे, ज्या तारखेला नोंदणी झालेली आहे त्यानुसारच हा हप्ता आपल्या खात्यामध्ये येणार आहे. आणि ज्यांना सुरुवातीपासून हा हप्ता मिळत आहे त्यांचा हा 17वा हप्ता आहे आणि PM Kisan योजनेचा सुरू झाल्यापासूनचा हा 17वा हप्ता आहे. आणि यावर्षी चा हा दुसरा हप्ता आहे. पहिला हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये 6,000 रुपयाचा जमा केलेला होता. म्हणजे त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि PM Kisan योजनेचे 2,000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 4,000 असे मिळून 6,000 फेब्रुवारी महिन्यात जमा केले होते. तसंच आज फक्त PM Kisan योजनेचे 2,000 रुपये सायंकाळी ठीक 5 वाजल्यापासून पुढे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.